ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
टायमिंग सांगितलं होता, त्याच्यानंतर पण हे कसं घडलं? समोर अंगावर येतात हे लोक बाहेरून येऊन. हे साले बाहेरून येऊन अंगावर येणार आमच्या. त्यांना सांगा का चुप निघायला. नाही नाही, बाजूला नाही, इथेच चालणार. पोलिसांनी हात नाही लावायचा आमच्या.
मालवण येथे राजकोट किल्ल्यावर ठाकरे सेना आणि भाजपा कार्यकर्ते भिडले. त्यामुळे मालवणात काही काळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर आज महाविकास आघाडीचे आणि भाजपचे कार्यकर्ते आमनेसामने आले. यावेळी ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राजकोट किल्ल्यावर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ठाकरे सेनेचे आदित्य ठाकरे, खासदार नारायण राणे, जयंत पाटील या बड्या नेत्यांसह भाजप आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
जिंदाबाद, जिंदाबाद, आवाज कुणाचा?
पालकमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. पालकमंत्र्यांचा राजीनामा दिलाच पाहिजे.
पालकमंत्रीचं करायचं काय? पालकमंत्रीचं करायचं काय? मी बेपत्ता कडवा है. भाजप सरकार भडवा है. भाजप सरकार भडवा है. मी बेपत्ता कडवा है. गली गली में शोर है.
अंगावर आले ते. त्यांना जाऊन सांगा. गपचूप निघायला सांगा.
हो sir, Mahesh sir, Mahesh sir. Rane साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राणे साहेब आगे बढ़ो.
मग हे पोलिसांना अगोदर टायमिंग सांगितला होता. मी PI साहेबांना टायमिंग सांगितलं होता. PI साहेबांना टायमिंग सांगितला होता. त्याच्यानंतर पण हे कसं घडलं? समोर अंगावर येता हे लोक बाहेरून येऊन, हे साले बाहेरून येऊन अंगावर येणार आमच्या. त्यांना सांगा का चुकी
बाहेर काढा.
नाही नाही, पोलिसांनी हात नाही लावायचा आमच्या कार्यकर्त्यांना.
नाही, बाजूला नाही, इथेच थांबणार. इथेच थांबणार आम्ही.
हात नाही लावायचा.
राणे साहेब आगे बढ़ो.
तुम्ही साईडून काढा त्यांना.
जाऊ द्या वरती, जाऊ द्या वरती, जाऊ द्या ना वरती, जाऊ दे वर, जाऊ दे. जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे ना.
मी साहेब इकडे आहे. तो एवढा मोठा मार्ग आहे त्याला जायला, एवढा मोठा मार्ग आहे त्याला जाऊ दे.
गोष्ट देऊ नको बस.
काही होणार नाही. मी थांबलो इकडे, मी थांबलोय, मी थांबलोय, कोणी येणार नाही त्याला तिकडे जाऊ दे. एवढा साहेब 10 फुटाचा रस्ता दिलाय त्याला, 10 फुटाचा रस्ता दिलाय. आता काय आम्ही काय घरी जायचं का? जाणार नाही, जाणार नाही. एवढा मोठा रस्ता दिलाय 10 फुटाचा, एवढा 10 फुटाचा रस्ता दिलाय. हा, त्यांना पण सांगा, आम्ही नाही करत, त्यांना सांगा.
त्यांना पण मी सांगितलंय.
आम्ही 10 फुटाचा साहेब रस्ता सोडला, जाऊ दे त्याला.
पण साहेब घोषणा द्यायच्या अगोदर गेले तरच, नाही तर जायला
त्याला जाऊ दे, 10 फुटाचा रस्ता दिलाय. आम्ही ते माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा. त्याला 10 फुटाचा रस्ता दिला, त्याला काढा बाहेर. काही होणार नाही. मी थांबलो इकडे. ए, मी तुम्हाला सांगतो, मी सांगेपर्यंत काय व्हायचं होणार नाही, होणार नाही साहेब. मी
ए बीटी, ए बीटी, ए बीटी.
शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.
बाहेर जाऊ दे. बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे.
महबूब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर!